माझे नाव परमेश्वर हरिदास वाघमोडे, पाटकळ, मेटकरवाडी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. माझं क्षेत्र चौदा एकर जमीन, त्यापैकी एक दीड एकर कलिंगड आहे. कलिंगड लावून आठ दिवस झाले. कलिंगड पहिल्यांदाच केले. ऊस घेतो त्याच्या आधी, कलिंगड पहिल्यांदाच लावले. रोपं यात साडेआठ हजार रुपये लावलेत. अंतर सव्वा फुटावर मल्चिंग पेपरवरची लागवड आहे. बेड अं, पाच फूट रुंदी, बेड रुंदी असल्यामुळे जरा मल्चिंग पेपर हातरून लागण केली. जानेवारी महिन्यात पर बरेच जण कलिंगड लागवड करते. आपलं रमजानमध्ये येईल कलिंगड, मार्चमध्ये. आठ दिवस झाले लावून. थंडीच्या हंगामात अं, रोग रोगाचा प्रादुर्भाव जास्त आहे, रोप वाढत नाही, ती ते विल्टिंगचा प्रॉब्लेम जास्त आहे. पीक चांगले येण्यासाठी रोपं महत्त्वाची आहेत, रोपं चांगली. बऱ्याच दिवसापासून आम्ही वैभव नर्सरीतून रोपं आणतो. टोमॅटो जे आणतो बरेच दिवस. प्रत्येक हंगा हंगामाला टोमॅटो आम्ही करतोच, पण ह्या हंगामाला कलिंगड लावा म्हटलं एकदा. पण ह्यांच्याकडे रोपं खात्रीशीर मिळते. दहा पंधरा वर्ष झाला आम्ही टोमॅटो लावतोय, पण दुसऱ्या नर्सरीतून कुठून आणत नाही रोपे, वैभव म्हणून जाणतो. रोपं तिथली निरोगी असते ती. सगळ्यात महत्त्वाचं, रोपं रोगाला बळी पडत नाही, ती तुटाळ होत नाही, जास्त औषधाचा खर्च होत नाही आणि विश्वास रोपं पण देते ते. जे घेतलेल्या रोपापासून उत्पन्न पण भरपूर मिळते. वैभव नर्सरीमध्ये बराच वेळ नर्सरीमध्ये थांबलो आम्ही. बघा गेल्यानंतर रोपं रोपं कशी बनवते ती काय नाही, आम्ही बघितली, चौकशी केली त्याची आणि रोपं पॉलिहाऊसमध्ये बनवलेली असतात, त्यामुळे रोपाला काय अडचण नाही, रोपं व्यवस्थित असते, निरोगी असते ती. किंवा त्या रोपावर स्प्रे घेणं हे त्यांचं एक दोन दिवसाला एक दोन दिवसाला चालू असते. व्यवस्थित रोपं देते, काय अडचण नाही. नर्सरीमध्ये फिरत असताना आम्ही काय केलं, ट्रेमधले एक न कलिंगडाचं रोप उपसून बघितलं, त्याची मुळी कशी आहे. काय काय नर्सरीमध्ये अशा मुळ्या वाकड्या झाल्या असतात, ती रोपं तुटाळ हो किंवा रोगाला बळी पडते. त्यामुळं रोपं आम्ही उपडून बघितले, रोपं निरोगी होती, रोपं चांगली होती, त्यामुळे काय अडचण नाही. आणि ती निरोगी रोपं असल्यामुळं तुटाळ झाला नाही, व्यवस्थित लागण झाली, रोपं व्यवस्थित फुटले ती. सध्या तुटाळ काय नाही आपल्यात. साडेआठ हजार रोपामध्ये एक पाच ते दहा तुटाळे असतील, ते बी कुठं दिसून पण येत नाही ते. पण तुटाळ्याचा काय प्रॉब्लेम नाही, काय नाही. सध्या सगळी रोपं मार्गी लागली. वैभव नर्सरीवाल्यांनी स रोपं सध्या चांगले दिली ते, त्याच्यामुळं उत्पन्न पण भरपूर निघेल. कलिंगड पहिल्याच वर्षी लावले, टोमॅटो कायम लावतोय, पण मार्गदर्शन ही सगळं तेच करते, त्यामुळे काय अडचण नाही. की ह्या नर्सरीच कसं आहे, रोपं दिल्या मी बघ काय काय नर्सरी परत चौकशी करत नाही त्या. यांनी रोपं दिल्यापासून रोपं चिटकली का, त्याला आळूने काय घातल्या, तुम्ही काय करताय, किंवा त्यांचा शेड्यूल देते ते. मधून अधून टोमॅटोला पण त्यांचा शेड्यूल होता, औषधं कुठली फवारणी कुठली नाही, अधूनमधून फोन येतोय महिन्यातनं पंधरा दिवसातनं, काय चाललंय का नाही, एवढीच ही पण चांगली सेवा देते ती वैभव नर्सरी. त्यांच्या सांगण्यावरून जर थंडीत चालणारी व्हरायटी म्हणल्यानंतर ते काय म्हणले, ऑर्डर शीटची विजय लावा, काय अडचण नाही, चाळीस पंचेचाळीस टनापर्यंत एकरी उत्पन्न त्याचं निघालं. त्यासोबतच ऑर्डर शीटचं विजयचं भरपूर प्लॉट बघितलं का, सध्या काय अडचण नाही, प्लॉट चांगला आले, त्यामुळं ही ऑर्डर शीट विजयची लावा म्हणले, काय अडचण येत नाही तुम्हाला. विश्वास रोपं मिळण्याचं ठिकाण म्हटलं तर मंगळवेढा तालुक्यातली एकच नर्सरी, वैभव नर्सरी. मी माझा विश्वास हा वैभव नर्सरीवरच आहे. त्याच्यामुळं टोमॅटो जे तिथून आणतोय, आता कलिंगड्या ज्या वर्षी तिथून आणले, मिरची लावणार आहे ते पण तिकडून आणतोय. परत कोबी जे आहेत, सगळे रो सगळे रोप आहेत तिथं. कोबी आहे, फ्लावर आहे, टोमॅटो आहे, मिरची आहे, भरपूर व्हरायटी आहेत तिथं. शेतकरी मित्रांनी रोपाची व्यवस्थित निवड केली पाहिजे आणि सगळ्यात महत्त्वाचे रोपं प रोपं चांगली असली तरच उत्पन्न चांगले निघणार आहे ना. त्यामुळे वैभव नर्सरीमध्ये फसवलं जात नाही. ज्यांना ज्यांना रोपं पाहिजे असेल त्यांनी वैभव नर्सरीशी संपर्क साधावा, रोपं चांगले मिळते तिथून आणावं. धन्यवाद.